नमन तुझ श्री दत्ता अत्रि ऋषी कुमारा, मजवरी करी कृपा दे पदांभुजी थारा. करी द्वय करी पूजा वाक पुष्पार्चनाची, जय जय प्रभुराया आरती अंतराची. स्तवन करीन तुझे तोष होईल स्वामी, जन्मुनि ऋषी वंशी वास सह्याद्रिधामी. उभय नट नटोनी मानवी वेशधारी, विहरण करिताये गौतमी तटतीरी. जो शुद्ध चैतन्याची शोभा परमानंदाची प्रभा, तो मुखचंद्र श्रीवल्लभा कैसा सांगो. श्री दत्तराज महाराज सह्याद्रिवासिया, कृपा करुणा करा या दातारा. सह्याद्री शिखरे रम्य अत्रि अनुसूयनन्दनम्, तं वन्दे परमानन्दं श्रीदत्तात्रेयं जगद्गुरुं, श्रीदत्तात्रेयं जगद्गुरुं, श्रीदत्तात्रेयं जगद्गुरुं.
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे हरे. कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
हरे कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे हरे.
आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे.
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बताए.
रथ हाके रणभूमि में और कर्म योग के मर्म बताए.
अजर अमर है परम तत्व यू, काया के सुख दुख समझाए.
अजर अमर है परम तत्व यू, काया के सुख दुख समझाए.
सखा सारथी शरणागत के,
सखा सारथी शरणागत के,
सदा प्रतिपाल हरे.
जय दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे.
श्याम के रंग में रंग गई मीरा रस, खान तो रस की खान हुए।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस, खान तो रस की खान हुए।
जग से आंखें बंद करी तो सूरदास को दर्श हुए।
जग से आंखें बंद करी तो सूरदास ने दर्श किए।
मात जसोदा मात जसोदा ब्रजनारी गे,
मात जसोदा ब्रजनारी के,
माखन चोर हरे.
जय दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे.
जय जय आपण सर्वांनी मागं म्हणायचंय आणि
जय दीन दयाल
हात आपले खाली गेले जरा असं थोडस मोकळं.
जय जय कृष्ण गोपाल हरे, जय दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे,
आपल्याला श्री दत्तात्रय प्रभूंची कथा श्रवण करायची आहे.
जय कृष्ण गोपाल
कृष्ण गोपाल हरे,
जय।
जय दीन दयाल हरे. कृष्णा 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 हरे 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 हरे.
यस्मिन् देशे वसे ज्ञानी योगी स्वाध्यात्मचेतस तन्मंडलं पवित्रं च प्रयाति निमिषाध्वम्. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपित जगद्गुरु श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचे प्रत्येकाच्या जीवनाला आकार देणारे दिशादर्शक असलेली ही श्री दत्त कथा गेल्या चार दिवसापासून आपण सर्वजण अत्यंत आनंदाने आणि श्रद्धेने या ज्ञानसागरामध्ये आपण सर्वजण न्हावून निघत आहात. आजचा कथेचा आपला हा पाचवा दिवस पाचवा दिवस आपल्या सर्वांच्या अहोभाग्याने कुठेतरी परमेश्वराला आपली कणव असते आणि थोडाफार का होईना परंतु त्या परमेश्वराला आपण प्रसन्न केलेलं असतं. आणि म्हणून असे महाराष्ट्राधिकरण जे आचार्य असतात त्या आचार्यांची आपली भेट होत असते. स्मृतिस्थळ या ग्रंथामध्ये एखादा ज्ञानी व्यक्ती की ज्याच्या ठिकाणी ज्ञान, भक्ती, वैराग्य या गुणांनी संपन्न असलेला जो साधक असतो त्याचं महत्व सांगत असताना अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की आपल्या या पंचक्रोशीमध्ये परमेश्वराला अनुसरलेला एखादा साधक ज्यांच्याजवळ ज्ञान साधना आहे, धर्म साधना आहे, आपलं संपूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित केल्यानंतरही आत्मोद्धाराबरोबर समाजोद्धाराचा ज्यांना ध्यास असतो आणि अशा संतांच्या सहवासामध्ये ज्या वेळेस आपण असतो ना, ते आपल्या जवळच असले पाहिजे असं नाही, ते आपल्या परिसरात जरी असले तरी सुद्धा त्या ग्रंथामध्ये संतांचं वर्णन करत असताना अशा पद्धतीने सांगतात, तन्मंडळम पवित्रंच प्रयाती निमिषाद्भवम. केवळ त्यांच्या असण्याने सुद्धा आपलं रक्षण होत असतं. त्यांची जी धर्मरूप जी सावली असते त्या धर्मरूप सावलीने आपलं चुकीचं पडणारं जे पाऊल असेल ते चुकीचं पाऊल न पडता सावध पद्धतीने धर्माचरण करण्याचा आपण प्रयत्न करत असतो, कारण त्या संतांच्या असलेल्या तपश्चर्येमुळे. तया ज्ञानियाचे निदर्शने पापा होते पुरुष चरणे, तयाचा अवघेर न करावा कवने भलते न वंदावे. अनेक संत आहेत. आपण जेव्हा आपल्या आजूबाजूचा परिसराचं जेव्हा आपण त्या परिसराला जेव्हा आपण पाहतो तेव्हा अनेक संत आपल्याला पाहायला मिळतात. एक संन्यासी वेगळा असतो आणि एक अनुसरलेला साधक वेगळा असतो. बऱ्याच वेळेला अनेक महाराज लोक पाहायला मिळतात, त्यांनी अंगावर वस्त्र धारण केलं म्हणजे ते महाराज होतात आणि अंगावरचं वस्त्र त्यांनी बाजूला केलं की एक संसारिक ते होतात. महानुभाव पंथाची जी संत मंडळी आहे ती संत मंडळी याच्यापेक्षाही खूप मोठी आहे. ती या अर्थाने मोठी आहे की अगदी लहानपणापासून जसं त्यांना कळायला लागलं तेव्हापासून संसारात न अडकता केवळ माझं जीणं आणि मरण जे आहे ते केवळ ईश्वराधीन, त्या ईश्वराला मला समर्पित करायचं. संसाराची सावली सुद्धा नसते. आणि मग विचार करा की अशा साधकांच्या ठिकाणी जी तपश्चर्या असेल, अशा साधकांचा परमेश्वराला जो आभार असेल तो कशा पद्धतीचा असेल. आणि म्हणून आजच्या या पाचव्या दिवशी आपल्या सर्वांच्या अहोभाग्याने आज या ठिकाणी आपल्या परिसरातील आपल्याला परिचित असलेले, पण याही पेक्षा या महानुभाव पंथाचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व प्रामुख्याने म्हणून ज्यांना ओळखल्या जातं असे ईश्वराधिष्ठित अधिकरण आचार्य प्रवर प्रातस्मरणीय उपाध्याय कुलभूषण सुकेनी निवासी श्री मोठे बाबाजी आज आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी पहिल्यांदा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्यांच्याकडे बघा, त्यांचं वय किती आहे. आपल्यासाठी ते आले, आपली आर्त बघून ते इथपर्यंत आले. आयोजकांनी त्यांना विनंती केली, उमेशराज दादांनी, आणि मागच्याही वर्षी बाबा आले असं मला कालच कळालं की मागच्याही वर्षी बाबा आले होते आणि आजही ते आले. खरंच हे जे थोर असतात त्या थोरांचं हे मोठेपण असतं. बाबांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्री गोपीराज बाबाजी शास्त्रीजी सुकेनेकर, बाबांचं खूप मोठं धर्मकार्य आहे. आत्ताच मला वाटतं अमरावती जिल्ह्यामध्ये पदयात्रा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने की या पदयात्रेच्या माध्यमातून इथले जे लोक आहेत त्या इथल्या लोकांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या संबंधित आणि श्री गोविंद प्रभूंच्या संबंधित असलेले एक स्थान वंदन आपण घडवलं, हे खूप मोठं कार्य आहे. आज या ठिकाणी उपस्थित असलेले नवयुवकांचे प्रेरणास्थान हितचिंतक सन्मित्र आदरणीय श्री कमलाकर बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्री सुदर्शन मुनी दादाजी, ही सर्व संत मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाचवा दिवस आहे आणि बरोबर पाच संत आज उपस्थित झालेले आहेत. पहिले बाबा आहेत, बाबांच्या समवेत असलेले, त्यानंतर ते बाबा, चौथे ते बाबा, आणि कालच सतराच्या वेळेला ज्यांचं आगमन झालं आपले आंध्र प्रदेशचे बाबा, ते बोलणार आहे तुमच्याशी पाच मिनिटं, मी कालच तुम्हाला सांगितलं. हे आपलं सर्वांचं काय की अहोभाग्य आहे. कुठेतरी आपण अशा पद्धतीचा धर्म जोडून ठेवलेला आहे की ज्या संबंधाने अशा या संतांचं दर्शन आपल्या धर्मरूप जीवनामध्ये या ठिकाणी घडत असतो. आज उपस्थित असलेल्या सर्व आदरणीय वंदनीय संत आचार्यगणांना मी दंडवत प्रणाम करतो आणि आजच्या या पाचव्या सत्राला आपण सुरुवात करूया.
ब्रह्म विष्णुरहं देवी बद्धास्म कर्मणा सदा काम क्रोधादिभिर्दोषे तस्मात् सर्वं अनीश्वर. कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलं एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आणि या देवतांमध्ये प्रमुख असलेल्या ज्या देवता ब्रह्मा, विष्णू आणि महादेव अत्यंत सामर्थ्यशाली असलेल्या या देवता, या भूतलावरचा असा एकही व्यक्ती नाही की या तिघांना ओळखत नाही. इथला जो श्रद्धावान असलेला एखादा साधक असतो, या तिघांचं नाव निघाल्यानंतर तो आदराने त्यांना प्रणाम करतो. इतर देवतांपेक्षा यांची उंची जर आपण जर बघितली तर अत्यंत महत्वाच्या उंचीवर, महत्वाच्या पदावर असलेले ह्या तीन देवता. परंतु शिवपुराणातल्या या श्लोकाने मात्र त्यांच्या ठिकाणी नेमकी कमी नेमकी कोणती आहे, कमतरता नेमकी कोणती आहे ते स्पष्ट करत असताना त्यांनी सांगितलं की जसं इथल्या मृत्यूलोकाच्या माणसाच्या ठिकाणी जसा काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, त्याच्यापासून या देवता सुद्धा वाचलेल्या नाहीत. आणि म्हणून महाभारतातलं किंवा पुराणातले अनेक प्रसंग आपण पाहत असताना एखाद्या दैत्याने त्यांची आराधना करावी आणि त्या दैत्याला त्यांनी प्रसन्न व्हावं, त्यांनी एखादा वर मागावा आणि यांनी सुद्धा तो त्याला वर देऊन टाकावा. त्यांना त्याचे परिणाम माहिती नाही की याचे पुढे परिणाम काय होते. आणि मग ज्या वेळेला याचे वेगळे परिणाम घडू लागतात मग त्या वेळेला ते इतरांचा शोध घेतात की या संकटातून आता आपल्याला कशा पद्धतीने कोण आपल्याला वाचवेल. आणि म्हणून कालच्या चरित्रामध्ये आपण पाहिलं श्री दत्तात्रय प्रभूंची माता आणि या मातेचं सत्वहरण करण्यासाठी या तीन देवता ब्राह्मणांचा वेश धारण करून आल्या. त्यांची फजिती कशी झाली ती आपण पाहिली. श्री दत्तात्रय प्रभूंना शरण गेले. श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती केली की आमच्याकडनं खूप मोठा गुन्हा घडला, आम्हाला एक चांगली समज मिळाली. आपल्या पुढे जर कोणी जर जात असेल तर त्याला आपण आनंदाने जाऊ दिलं पाहिजे, त्याला खेचण्याचा आपण प्रयत्न नाही केला पाहिजे. श्री दत्तात्रय प्रभूंनी सुद्धा अत्यंत प्रसन्न अंतकरणाने त्यांना निरोप दिला.
देवता आणि परमेश्वर या दोघांमधला आणखीन एक फरक मी तुम्हाला सांगतो. देवतेची भक्ती करत असताना देवतेच्या भक्तीत काही नियम असतात आणि त्या नियमाप्रमाणे जेव्हा देवतांची भक्ती केली जाते तेव्हा देवता आपल्यावर प्रसन्न होते आणि ती आपल्याला काहीतरी देते जे आपल्या संसाराच्या कामाचं आहे, जे आतापुरतं टिकणार आहे, अशा प्रकारचे फळ देवताही देते. परंतु ज्या वेळेला तुम्ही धर्मग्रंथ पाहतात की ज्याच्यामध्ये चार वेद आहेत आणि पुराणामध्ये या भक्तीचं माध्यम ज्या वेळेला आपण समजावून घेतो त्यावेळेला असं लक्षात येतं की प्रत्येक देवतेची वेगवेगळ्या प्रकारची परी आहे. तिचं पूजन करण्याची, तिला भजण्याची वेगवेगळी परी सांगितलेली आहे आणि त्या परीप्रमाणे तुम्हाला तिचं काय करावं लागेल की पूजा करावी लागेल. तुम्ही एखाद्या देवतेच्या मंदिरामध्ये तुम्ही जाताय आणि तुम्ही जर प्रतिदिनी पहाटे जर पाच वाजता जर तुम्ही जर जात जर आहात तर तुम्हाला रोज पाच वाजता जाणं गरजेचं आहे. पाचचे साडेपाच झालेले देवता सहन करणार नाही. एखाद्या दिवशी जर खंड जर पडला तर आतापर्यंत तुम्ही जे काही केलं तर ते सगळं तुमचं वाया गेलं. आता पुन्हा जेव्हा तुम्ही सुरू कराल तेव्हा तिथून पुन्हा तुमचं जे पुण्याचं गाठोडं आहे ते गाठोडं तिथून पुन्हा तुमचं सुरू होणार. कारण देवतेच्या भक्तीमध्ये नियम आहेत. तिला असा लेचापेचा भक्त तिला आवडत नाही. तिची पूजा करणारा भक्त तिला समर्थ हवा, तो सक्षम हवा. ही देवतेची असलेली वेगळीकता आहे. आणि म्हणून बघा की तुम्ही रावणाने जेव्हा त्यांची उपासना केली तर प्रसन्न करून घेण्यासाठी त्या रावणाला खूप मोठे कष्ट घ्यावे लागले. नाही ना, आज पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा अजूनपर्यंत केलं म्हणजे जनरेटर त्यांनी आज पहिल्यांदा.
जनरेटर मगाशी लावलं होतं त्यांनी, मगाशी पण केली होती ना, जनरेटर लावलं त्यांनी आज.